अभ्यंकरजी बोला, अभ्यंकरजी बोला.
सभापती महोदय, मी प्रश्न विचारण्याच्या आधी थोडीशी थोडंसं बॅकग्राऊंड एका मिनिटामध्ये सांगतोय. आर टी दोन हजार नऊच्या तेवीस सेक्शनमध्ये डी एड बी एड व्यतिरिक्त टी ई टी हे मिनिमम क्वालिफिकेशन दिलं गेलेलं आहे. मिनिमम क्वालिफिकेशन आर टी प्रमाणे एक चार दोन हजार दहा पूर्वीच्या शिक्षकांना ही टी ई टी लागू नाही. आर टी प्रमाणे आर टीच्या तरतुदीप्रमाणे एन सी टी ईने अधिसूचना काढली अठ्ठावीस आठ दोन हजार दहाला आणि त्यातसुद्धा असं नमूद केलं आहे की या अठ्ठावीस आठ दोन हजार दहाच्या नंतरच दाखल झालेल्या शिक्षकांना ही टी ई टी लागू होणार आहे. राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला शासन निर्णय काढला आणि शासनाने म्हटलं आहे की टी ई टी ही तेरा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या नंतर लागू होणार आहे. त्याच्या आधीच्या शिक्षकांना कुणालाही टी ई टी लागू होणार नाही. हे जी आरमध्ये, हे एन सी टी ईच्या नोटिफिकेशनमध्ये आणि हे आर टी ईमध्ये या प्रत्येक ठिकाणी हे आलेलं आहे. असे असतानाही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे तो असा आहे, इन शॉर्ट, दर्जेदार शिक्षणाच्या हमीसाठी सर्वांना टी ई टी सक्तीची आणि त्यामुळे सर्वांकरता हे आलेलं आहे.
सगळ्याच्या वतीने अभ्यंकर बोलतायत.
या संदर्भात माझे चार प्रश्न आहेत. नंबर एक, टी ई टीच्या पूर्वतयारीकरिता सहा महिन्याची भरपगारी रजा आपण देणार आहात काय? दोन, वर्षातून टी ई टीच्या परीक्षा तीन वेळा घेणार आहात काय? दुसरा प्रश्न. तिसरा, टी ई टीच्या परीक्षेच्या काठिण्य पातळीत बदल बदल करण्याचे आदेश परीक्षा परिषदेला आपण देणार आहात काय? सेवा संरक्षणार्थ राज्य शासन दोन वर्षानंतर टी ई टी उत्तीर्ण न होणाऱ्यास डीम टी ई टी घोषित करणार आहे काय? आणि शेवटचा प्रश्न माझा आहे, आर टी मधील कलम तेवीसमध्ये टी ई टी अतिरिक्त अर्हता किमान नव्हे असा बदल करण्यास राज्यातील सर्व लोकसभा सदस्यांना आपण विनंती करणार आहात काय?
मंत्री महोदय बोला. आता हे ओढ्याचं पाणी समुद्राला मिळवायचे परत.
सभापती महोदय, टीईटी संदर्भात इयत्ता पहिली ते आठवीसाठी नियुक्ती प्राथमिक उच्च माध्यमिक शिक्षक यांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी अनिवार्य करण्याबद्दल सिव्हिल अपील तेराशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी पारित केला. त्यानुसार आपल्याला टीईटी या ठिकाणी लागू करावी लागली. आपण सर्वजण न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून त्या ठिकाणी काम करत असतो. आज या ठिकाणी बरेचसे मुद्दे सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केली की ही टीईटीचं प्रिपरेशन करण्याकरता सहा महिन्याची पगारी रजा आपण त्या ठिकाणी देणार का? नंतर दुसरा आपला एक विषय आहे की वर्षातून तीन वेळा ही परीक्षा घेता येणार का? वर्षातून तीन वेळा ही परीक्षा त्या ठिकाणी घेणार येणार आहे का? नंतर परीक्षा परिषदेला विनंती करणार की थोडी याची कठीणाई कमी करता येईल का? हे आपलं एक सजेशन आहे. आणि जे उत्तीर्ण होऊ शकणार नाही या कालावधीमध्ये त्यांना डीम टीईटी म्हणून त्या ठिकाणी ट्रीट करण्यात येईल का? आपले हे सर्व मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ह्या संदर्भात शासन देखील गंभीर आहे, कारण आता काही शिक्षक लोक काही शिक्षक मंडळींना अगदी तीन ते चार वर्ष रिटायरमेंटला त्या ठिकाणी राहिले आहे, काहींना पाच वर्ष त्या ठिकाणी राहिले आहे. त्यांचं देखील कुठं नुकसान होऊ नये अशी भूमिका शासनाची देखील आहे. म्हणून आपल्या सर्व काही शिक्षकांची एक समिती गठीत करून याच्यात सरकार कसा मार्ग काढू शकतो याच्या संदर्भात एक समिती गठीत करण्यात.